Nashik महानगरपालिका निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 29 मध्ये अपक्ष उमेदवार सौ यमुनाताई बाळासाहेब घुगे यांच्या संदर्भात विरोधकांकडून पसरविण्यात येत असलेल्या माघार घेतल्याच्या अफवांना त्यांनी ठाम शब्दात इन्कार केलाय. मी एक दिव्यांग महिला असून कधीही विकली जाणार नाही. मी निवडणुकीतून माघार घेतलेली नाही. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली असून त्यामुळेच अशा खोट्या अफवा पसरविल्या जात आहे, असे स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलंय. गेल्या 15 वर्षांपासून प्रभागात सातत्याने सामाजिक कार्य करत असलेल्या यमुनाताई घुगे या अत्यंत सामान्य कुटुंबातून पुढे आलेल्या दिव्यांग सेविका असून त्या नाशिक महानगरपालिका निवडणूक 2026 मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात आहे. मी पैसे कॅलेंडर वाटू शकत नाही, मात्र प्रामाणिक सेवा, स्वाभिमान आणि जनतेसाठी झटण्याची तयारी माझ्याकडे नक्कीच आहे, असे त्यांनी सांगितलंय. आपल्या जाहीरनाम्यात यमुनाताई घुगे यांनी नागरिकांसाठी महत्त्वाच्या मुद्द्यांवर भर दिलाय. त्यामध्ये महानगरपालिकेच्या शाळांना CBSE दर्जाचे मोफत शिक्षण, मोफत आरोग्य सेवा, मोफत रक्त तपासणी व औषधे, तसेच प्रत्येक चौकात मोहल्ला क्लिनिक, शासकीय योजना थेट सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविणे, नागरिकांचे हक्क मिळवून देण्यासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा, प्रभागात नाना नानी पार्क तसेच संपूर्ण प्रभागात CCTV यंत्रणा बसविणे अशा ठोस विकासात्मक बाबींचा समावेश आहे. खोट्या अफवांमुळे आपला विजय अधिक सोपा झाल्याचा विश्वास व्यक्त करत प्रभाग क्रमांक 29 मधील मायबाप जनता यंदा नक्कीच नवा इतिहास घडवेल असा ठाम विश्वास यमुनाताईंनी व्यक्त केलाय. शेवटी त्यांनी प्रभागातील सर्व मतदारांना भावनिक आवाहन करत अनुक्रमांक 5 समोरील कपबशी या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमतांनी विजयी करा अशी नम्र विनंती केली आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.